या ठिकाणी स्टेशन चौकामध्ये किसान जागर अर्थात आत्मक्लेश आंदोलन सुरू आहे. एक रात्र अन्नदात्यासाठी जागूया. हाडाची काडा आणि रक्ताचं पाणी करून शेतामध्ये राबणारा शेतकरी हा पिढ्यानपिढ्या अन्यायात अत्याचारामध्ये जगतोय. तो हमीभावासाठी, स्वामीनाथन आयोगासाठी रस्त्यावर उतरतोय, रक्त सांडतोय, तुरुंगात जातोय, पण तरी सुद्धा कोणतंच सरकार शेतकऱ्यांच्या मागण्यांना न्याय देत नाही. आणि इतिहासामध्ये पहिल्यांदा दिल्लीमध्ये लाखो शेतकरी केंद्र सरकारचे जे तीन कायदे आहेत ते रद्द करावेत या मागणीसाठी एकत्र आलेले आहेत. आणि या केंद्र सरकारनं मात्र कोणत्याही परिस्थितीमध्ये तीन कायदे रद्द करायचे नाहीत अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. आणि शेतकऱ्यांच्यावरती अन्याय, अत्याचार, लाठीचार्ज सुरू आहे आणि त्याच्या निषेधार्थ हे जागर आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला युवक नेते आदरणीय जितेश भैया कदम, अनिशचे निमंत्रक प्राध्यापक संजय बनसोडे, त्याचबरोबर ज्योती आदाटे, दिग्विजय सूर्यवंशी, कुमार तिप्पनवार, भानुदास मोहिते, सदा आणि राष्ट्रसेवा दलाचे सदाशिव मगदूम आणि त्यांचे सगळे तरुण कार्यकर्ते सहकारी हे गाणं म्हणजे उद्बोधक किंवा क्रांतिगीतं गाण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. मी विशेषतः या सगळ्यांचं स्वागत करतो आणि राष्ट्रसेवा दलाचे सदाशिव मगदूम आणि त्यांच्या सगळ्या तरुण सहकाऱ्यांचं स्वागत करतो, कारण या काळात सुद्धा ती क्रांतिगीतं गाऊन समाजाला प्रबोधन करण्याचं काम, मोठं काम ते अविरतपणे करतायत आणि त्यामुळे या सगळ्यांचंच मी या निमित्तानं स्वागत करतो. त्याचबरोबर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आमचे संदीप राजोबा, संजय बेले, वसंतराव सुतार, महावीर भोरे, भरत चौगले, बाळासाहेब लिंबेकाई, म्हैसाळचे रावसाहेब पाटील, धन्यकुमार पाटील, सनत पाटील, आमचे डिसले अण्णा, गुंडाभाऊ आवटे आणि सगळेच प्रमुख आमचे पदाधिकारी, कार्यकर्ते, या सगळ्यांचंच मी या निमित्तानं स्वागत करतो. ही रात्र सकाळपर्यंत आपल्याला जागवायची आहे. शेतकरी, मी, तुम्ही, आम्ही सगळेच रानामध्ये, रानावनामध्ये जीवावरती उदार होऊन काम करत असतो. कधी साप चावेल, कधी कुत्रा अंगावरती येईल, कधी बिबट्या अंगावरती येईल, कधी शॉर्ट सर्किटनं जीव जाईल. म्हणजे परवाच तीन भाऊ, एकाच घरातले तीन भाऊ शॉर्ट सर्किट सर्किटनं मरण पावले. म्हणजे अशा अनेक घटना, शिराळ्यामध्ये बिबट्यानं हल्ला केला, अनेक ठिकाणी बिबट्या हल्ले करतायत. म्हणजे जीव मुठीत घेऊन आम्ही जगतोय. जितेश भैया, लॉकडाऊनमध्ये संपूर्ण जग थांबलं होतं, सगळं जग घरामध्ये असताना मात्र आमचा बळीराजा उन्हा तानामध्ये राबत होता, या देशाला जगवण्याचं काम करत होता. आणि या बळीराजानं देशाला सव्वाशे कोटी जनतेला जगवलं. त्या बळीराजाला काय मिळालं? तर त्या बळीराजाला दिवाळीत सुद्धा दिल्लीच्या रस्त्यावरती बसावं लागलं. आम्ही चोर आहोत, कुणीतरी आम्हाला म्हणतंय खलिस्तानवादी आहे, अतिरेकी ठरवतंय. कुणीतरी एखादा भाजपचा हरियाणातला खासदार म्हणतोय की हे शेतकरी कुठेतरी जाऊन मरावेत. व्ही के सिंग सारखा म्हणजे माजी आपला लष्कर प्रमुख म्हणतोय की हे शेतकरी नाहीत. म्हणजे सदाभाऊ, हे कोट्यावधी शेतकरी दिल्लीत आले आहेत आणि या कोट्यावधी शेतकऱ्यांना शेतकरी मानायला व्ही के सिंग तयार नाहीत. म्हणजे भारतीय जनता पक्षाची अवलाद काय आहे या निमित्तानं आपल्याला स्पष्ट दिसतं. आणि प्रत्येक वेळी नरेंद्र मोदी असतील, ज्यावेळी या देशामध्ये मुस्लिमांनी सीएएच्या विरोधात आंदोलन केलं त्यावेळी हे म्हटले की या मुस्लिमांना कोणीतरी गुमराह करते, यांचं डोकं फिरलंय. ज्यावेळी जवानांनी एक वन रँक वन पेन्शन मागितली त्यावेळी पण या देशातल्या जवानांचं डोकं फिरलंय, हे वन रँक वन पेन्शन मागतायत. आणि आता देशभरातला सगळा शेतकरी रस्त्यावर आल्यानंतर सुद्धा हेच भाजपाचं सरकार म्हणतंय की या शेतकऱ्यांचं डोकं फिरलंय. नरेंद्र मोदी साहेब, डोकं आमचं फिरलेलं नाही, तुमचं डोकं मातीत गाडण्याची क्षमता या देशातल्या बळीराजामध्ये आहे. त्यामुळे आमचं डोकं फिरलेलं नाही आणि आमचं डोकं आम्ही कधीच फिरवून घेत नाही. या देशाला जसं आम्ही जगवतो तसंच या देशाचं संरक्षण करण्याची भूमिका सुद्धा शेतकऱ्यांची पोरं पार पाडतायत. पण आमच्या पदरामध्ये काय पडतंय? आमच्या तरुण भगिनी आत्महत्या करतायत, आमचे तरुण भाऊ आत्महत्या करतायत. परवा लातूरमध्ये सदाभाऊ एक एफ वाय बी एस सी मध्ये असणारी मुलगी, तिचं लग्न करायचं होतं. शेतकरी कुटुंब, एक दोन एकर जमीन, आई वडील रात्री दोघं चर्चा करत होते, मुली मुलगी लग्नाला आलेले आहे, तिचं लग्न करायला पाहिजे आणि माझ्याकडे एक रुपया नाही असं बाप रडून रडून आईला सांगत होता. ते बोलणं त्या मुलीनं ऐकलं की माझ्या लग्नासाठी माझ्या बापाला आणि माझ्या आईला चिंता आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी ती मुलगी उठली, सकाळी कॉलेजमध्ये गेली. ती दोघंही आई वडील शेतामध्ये गेलेला असताना घरात आले आणि घरात गळफास घेतला आणि तिने चिठ्ठी लिहिली की माझ्या लग्नासाठी जर तुम्हाला कष्ट होत असतील, तुम्हाला त्रास होत असेल, तुम्ही कर्जबाजारी होणार असाल तर माझं जगणं उपयोगाचं नाही. म्हणजे अशा लाखो तरुण मुली आमच्या आत्महत्या करतायत, तरुण मुलं आत्महत्या करतायत.